दादा, सातत्यानं खरं तर ज्यावेळेस पक्ष फुटला त्याच्यानंतर विविध दाखले देत आहेत. म्हणजे की एकतर शरद पवार आधीच सांगत होते की ज्यावेळेस दादांनी पहाटेचा शपथविधी केला की त्याला शरद पवारांची मान्यता होती, वरिष्ठांनी सांगितलेलं होतं की जावा चर्चा करा किंवा वरिष्ठांचा निरोप घेऊन आम्ही गेलो, चर्चा केली. मात्र त्यानंतर साहेबांनी शब्द बदलला आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी ना एकदा शब्द दिलेला होता म्हणून मला आता बाजूसोबत जावं लागलं असं सातत्यानं दादा सांगतायत. नेमकं खरंच काय झालेलं होतं किंवा शरद पवार साहेबांनीच चर्चा करायला सांगितले असावे असं तुम्हाला वाटतं?
हो, चर्चा करायला सांगितली असेल, कारण परत बरं झालं तुम्ही ते बोलला की चर्चा करायला सांगितली होती, निर्णय घ्यायला नव्हता सांगितलं. हे प्रत्येक पक्षामध्ये बाकीच्या पक्षांशी चर्चा चालती आणि त्याचा ठराविक सिनियर लीडरना अधिकार दिला जातो की बाबा ह्या पक्षाशी बोला, शिवसेनेशी बोला, काँग्रेसशी बोला, भाजपशी बोला, तिन्ही पक्षांशी चर्चा करायला सांगितली ती. शेवटी अंतिम निर्णय हा पक्षाध्यक्ष घेतात आणि मग सगळ्यांनी जाऊन त्यांना त्या चर्चेमध्ये काय घडलं हे सांगायचं असतं. असं नाही की चर्चा करून शपथविधी घ्या.
म्हणजे त्यावेळेचा निर्णय सुद्धा पवार साहेबांचा नव्हता.
निश्चित नव्हता, कारण ज्या अर्थी 3 दिवसात ते सरकार पडलं, जर झालेलं आहे सगळं तर साहेब म्हणू शकले असते की ठीक आहे, आता आम्ही सांगितलं होतं तेच झालंय, हरकत नाही, आपण कंटिन्यू करू. नाही, साहेब जे त्यांनी ठरवलं होतं, परत मी तोच शब्द वापरेन, चर्चा करणं, ते चर्चा झालेली आहे, त्या चर्चेमधून काय निष्पन्न होईल आणि ते पुढं काय निर्णय घ्यायचा हा शेवटी साहेबांचा अधिकार होता.
म्हणजे.